to the government, to the public. South Gaur district hospital, it will be a failure on our part if we do not commit it and create centre of excellences before in the next six months. It doesn't take time. It has to be implemented. That's why I said that I will have a detailed discussion with the Honourable Chief Minister during the session. We have to devise. It is not only buying machinery anymore. It is to create centre. A doctor is a doctor. He runs a hospital, successful hospital, but you require that type of specialist to create the center of excellences. Unless you have a center of excellence for neurology, orthopedics and also cardio in South Goa District Hospital, that will not be of any benefit to the people of the state of Goa. Maximum people come from South Goa as referrals to Goa Medical College, that's a fact. I have not deviated from any fact. Our doctors in Goa Medical College and health services are doing a phenomenal job. We don't have to build that much that type of infrastructure, but refurbishment and also to engage the people. There's a lab in the back. There's a new concept that I'm introducing. One in Satri and one in Kanpur in speakers' constituency. And we are moving. It's just an experiment. So I've done it under CSR in my I am spending my own money. It's an about company thing to see that diagnostics are made available in the Sabel center, so that the people don't have to walk fast. Doctor will be aware because you require technicians in order to run. It's a comprehensive package that I am trying to deal with through CSR to understand exactly how it's going to work. So basically people don't have to come even from the sub centre to the PhD for basic things. Even if you have a chest pain, whether it is acidity or whether you require troponin to enzyme marker basically to check, that also will be done in the villages so that he doesn't have to engage himself or rush or family should not get disturbed. Apart from that we have started IBF, I have told everything in the assembly yesterday. साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल फर्दर अपग्रेडेशन ऑफ नॉर्थ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल एंड साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल इथले आम्ही सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल पोंडा आणि अपग्रेडेशन ऑफ कुर्चुडे हियर फेसिलिटीज हैव टू बी प्रोवाइडेड आज निलेश कब्रालान तेजे माध्यमातून आज मुख्यमंत्री ते सगळे तयार करून तेका दिल्ले असा आणि निलेश काब्रालान इनिशिएटीव्ह घेऊन त्यांनी इतकं बरं हॉस्पिटल बांधलं पण फक्त धरून जाऊचे ना न टेक्निकल स्टाफ म्हणून त्याचे चर्चा वेगळे तरीचे मुख्यमंत्रीकडे करतले आणि जे करता सांगला आणि सांगलं सांगा काल विधानसभेत विरोधी पक्षाच्या आमदारां जर का खची फाईल चेक करत के माझ्या ऑफिसांडून खंची फाईल व्हाय मला काय प्रॉब्लेम काय कोणी काल उल्लेख केला काय क्वेरी कोई काढा इट इज नट नॉ नॉर्मल प्रोसेस पण डॉक्टरां काल उल्लेख केला अंगणवाडी आपल्याला बरे करूया आम्ही सगळे पीडब्ल्यूडी धडलेले असा प्रत्येक गोष्ट मुख्यमंत्रीकडे चर्चा करून ते वरपाची गरज आहे जे सगळे आणि आमदार विरोधक हांगा कोण ना आरोग्य सेवा हे सगळ्यांना लागतात सगळ्या आमदारांनी जे विषय मांडले हे सारखे फायनेन्स फायनान्स पण फायनेन्स शॉर्टफॉल इज ओनली एक्सक्यूज हाऊ डू यू नव्हॅविगिगेट इट इज मय जॉब टू सी दट आय नेगेट एन पू अप कॉम्प्रिन्सिव्ह प्लॅन इन फंट ऑफ द ऑनरेबल चीफ मिनिस्टर आयव्ह समथिंग इन मय मंड देर आर सेव्हरल हॉस्पिटल देडी टू हेल्प असऊटसोर्स फेसिलिटीज ए सेंटर ऑफ एक्सलेसिस विदाऊट अ एक्स्ट्रा कॉस्ट ऑर रुपीट टू द स्टेट ऑफ गोवा आय एम नॉट कंसर्न अबाउट एवबडी आयम कन्सर्न अबाउट गव्हर्मेंट हॉस्पिटल्स आय एम कंसर्न अट डीएचएस सो ट तुमच्या मधी खबर हा केंद्र कोणाक जर बाहेर वसपची परिस्थिती पडली बिकट परिस्थिती जाता हे कॅन्सरचे हॉस्पिटल एनवायरमेंट एनवारमेंट आता आताच एलेक्सकडे उलय बेगिना बेगीन उभे करून फुडले इलेक्शनच्या पहिली ते कमिशन करून लोकांना देऊक जेपर्यंत ओपीडीस बेक ओपीडी चलव प्रयत्न असतो आज तुम्ही म्हणतात सेंटर ऑफ एक्सिल म्हणजे म्हणजे तो स्पेशलिस्ट डॉक्टर आपल्या माध्यमातल्या विन चलतो इंडिपेंडंटली म्हणजे जे श्रीमंत हा जे कोणाक वेगळ्या तरेचे ट्रीटमेंट जाय ते वेगळ्या पण आमचे सामान्य जनतेक गरीब भाव भयण जे वेगळे वेगळ्या ते फेसिलिटी गावती हे सगळे गोष्टी पैसे पैसे म्हणून ते स्पेशलिस्ट बी डोंट मशनरी टू जस्ट मेक इट रॉट डेअर यू हॅव टू हॅव वॉट रायटफूल थिंग्स यू रिक्वायर यू हॅव टू सेफ्टी हा पूण ते विचार करून म्हणून कॉम्प्रिहे प्लॅनिंग जाय कांय कडेन नॉन बेडेड लागतले कांय कडेन तुका आर एम डी अपग्रेड करचे पडले काय कडे साश्टीन जर घेतल्या वडले हॉस्पिटल आहात ते कसे सगळी कडेन हॉस्पिटल बांधल्या चलयतलो कोण हे सगळ्या गोष्टी हांवें आता बारा वर्षाली पहिल्या पांच वर्सां आता सात म्हाका थोडे तरी आले हांवें काल सांगले तुमकां आय युरी आसूं हांव आसूं काय विजय काय आमचे कितलेय आमचे वांगडी आहात कोण उल आमच्या घरान आमच्या पर्सनल लायफान अर्ली डिटेक्शन असू कॅन्सर माझ्या पर्सनल लाईफात जे अनुभव आले त्या लोकांचे अनुभव येऊ नये म्हणून आम्ही काम करता आणि त्याच्या बाहेर हा काय जातले कारण खुपशे पेंडींग ऑफकोर्स जे आम्हाला फंडींग फायनान्स डिपार्टमेंट सेक्शन करता तितके आम्ही सेक्शन करू शकतो त्याच्या बाहेर

सो त्याच्या खातीर हे जे केसीस ते इन्व्हेस्टिगेट जर सारखे केले जाल्यार जे कोण करता तांकां तो परत भय वतलो हांगा कितें जाता कोणी येता कितेंय करता आणि खंय वता कोणाक भंय असो ना म्हणून रेट सगळं वाढला भय घाय आज पण आज जर तुम्ही सोशल सुद्दां पहिला कोणी कोणाचो हे फेसबुक अकाउंट कितेंय बदलता कोणाचे नाव बदलता फोटो बदलता कितेंय म्हणटा काय हें ना पण आमचं दिन्छा। सरकार प्रयत्न करत असा पण हे इतले करून जातलेच दिस इज बाउंड टू हॅपन आताच न्याच्या फुडे जातले तू तरी कायदे बंद केल्या परत सुरू जातले कोण करपी असं करतलो குட் மோர்னிங் நம்ம பாட்டி சொல்லி சொல்லுங்க